नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेमधील जे श्रावणबाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजना आहे, त्याचबरोबर divyang pension योजना आहे, विधवा लाभार्थी पेन्शन योजना आहे, त्याचबरोबर वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना आहे आणि म्हणजे सर्व जे काही निराधार योजनेमधील लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ राहणार आहे. उपयुक्त माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, DBT active करूनही जी तुमची माहिती ऑनबोर्ड केली आहे, तुमची ऑनबोर्ड झालेली आहे, तरीही तुम्हाला हयातीचा दाखला देणे अनिवार्य आहे, गरजेचं आहे. आणि हे का गरजेचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि हे मी स्वतःहून सांगत नाही, तर याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. आता बघा, तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला दरवर्षी जे हयातीचा दाखला आहे तो तुम्हाला द्यावा लागत असतो आणि हयातीचा दाखला यासाठी द्यावा लागत असतो की तुम्ही हयात आहात, जिवंत आहात. कारण की सरकारला हे माहीत पडलं पाहिजे की तुम्ही जिवंत आहात आणि हयात आहात आणि त्यामुळे जे सरकार आहे तुमचं जे पेन्शन आहे 1500 रुपये ते तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. आता हयातीचा दाखला कोणाला द्यायचा असतो हे तुम्ही सर्वात आधी लक्षात घ्या. 50 वर्षे वयाच्या वर जे लाभार्थी आहेत त्यांनाच हा दाखला द्यावा लागत आहे आणि हा दाखला त्याचसाठी द्यावा लागतो की त्यांना समजलं पाहिजे सरकारला की तुम्ही जिवंत आहात, हयात आहात आणि त्यामुळेच तुम्हाला हे जो दाखला आहे देणे अनिवार्य केलेला आहे सरकारनं आणि त्यानंतरच तुम्हाला जे पुढील मानधन किंवा पेन्शन आहे ते तुम्हाला मिळत राहणार आहे. अशासाठी हा दाखला तुम्हाला तिथं द्यावा लागत असतो. तर बघा, हा दाखला जमा करण्यासाठीची तारीख सरकारनं नेमून दिलेली आहे. बघा, 1 एप्रिल ते 30 जून या कालावधीमध्ये तुम्हाला हा जो दाखला आहे तहसील कार्यालयामध्ये जमा करावा लागणार आहे. बघा, आता 3च दिवस बाकी आहेत आणि 30 जूनपर्यंत हा दाखला तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जमा करावा लागणार आहे. अन्यथा तुम्हाला जुलै महिन्यापासूनचे जे अनुदान आहे ते मिळणार नाही आहे. त्या शासन निर्णयामध्ये हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि बघा, तुम्ही तहसील कार्यालयावर जाऊन जरी तुम्ही या अगोदर जरी हा दाखला दिलेला असेल, म्हणजे एप्रिल महिन्यापासून ते 30 मे या कालावधीत जर तुम्ही दिलेला असेल तर मग तुम्हाला देण्याची गरज नाही आहे. परंतु ज्यांनी कुणी दिलेला नाही आहे, ज्यामध्ये सर्वच निराधार बंधू आलेले आहेत, त्यांना हयातीचा जो दाखला आहे तो देणं सरकारनं बंधनकारक केलेलं आहे आणि त्यानुसारच तुमचे जे अनुदान आहे तुम्हाला मिळणार आहे. कारण की सरकारला माहीत आहे की खूप सारे जे लाभार्थी असतात जे की दरवर्षी मयत होत असतात, तर त्यांचे अनुदान परत त्यांच्याच खात्यामध्ये जात असते आणि म्हणून हे रोखण्यासाठीच सरकारनं हयातीचा दाखला दरवर्षी देणे बंधनकारक केलेले आहे. आता यामध्ये बघा, काही कारणास्तव जर तुम्ही उशीर झाला तुम्हाला हा हयातीचा दाखला देण्यासाठी, तर तुम्ही सप्टेंबर महिन्यापर्यंत सुद्धा हा जो हयातीचा दाखला आहे हा देऊ शकता. 1 जुलै ते 30 सप्टेंबरपर्यंतसुद्धा तुम्ही हा हयातीचा दाखला हा देऊ शकता. परंतु विशिष्ट कारणास्तव म्हणजे तुम्हाला कशाबद्दल उशीर झाला आहे हे दाखला देण्यासाठी हे एक अपवादात्मक आहे. जर अपवाद असला काही तरच याला मान्य करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला विशिष्ट असं कारण त्यांना दाखवावं लागेल, सांगावं लागणार आहे, त्यानंतरच तो दाखला तुमचा मंजूर करण्यात येणार आहे आणि तुम्हाला हे जे अनुदान आहे मिळणार आहे. परंतु जर काही कारण नसताना योग्य वेळी जर तुम्ही हा हयातीचा दाखला जमा केला नाही तर मात्र मग तुम्हाला जुलै महिन्यापासूनचं जे अनुदान आहे ते तुमचं थांबवण्यात येणार आहे. आणि यासाठीच दरवर्षी तुम्हाला हा दाखला जो आहे दरवर्षी जमा करावा लागणार आहे. आता बघा, ज्यांचे अनुदान काही महिन्यांपासून रखडलेले आहे, आता यामध्ये दोन गोष्टी आहेत. का रखडलेले आहे, तुमचं संपूर्ण व्यवस्थित आहे का, DBT active झालेला आहे का, फोन व्हेरिफिकेशन झालेलं आहे का, त्याचबरोबर तुमचं ऑन बोर्ड माहिती अद्ययावत झालेली आहे का हे तुम्ही चेक केलं आहे का. आपल्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्यांच्याकडे जे आधार नंबर तुम्ही देता आणि त्यामध्ये त्यांच्या पोर्टलवर तो टाकून ते चेक करतात, तुमचं जे स्टेटस आहे ते चेक केल्यानंतर तुम्हाला तुमची जी माहिती ऑनबोर्ड दिसते ती पूर्ण व्यवस्थित आहे का आणि चेक करून तुमची जी माहिती आहे ते अद्ययावत झालेली आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. कारण की तुमचं जे हयातीचा दाखला दिल्यानंतरही प्रोसेस आहे, ही प्रोसेस तुम्हाला एकदा आणखीन चेक करून घ्यायची आहे की नेमकं आपल्याला अनुदान का मिळत नाही आहे, कशामध्ये काहीतरी त्रुटी झालेली आहे, काही तांत्रिक अडचणी आहेत का, किंवा मग आपल्या कागदपत्रांची जी पूर्तता तुम्हाला जी कागदपत्र मागितल्या गेली होती ती कागदपत्र तुम्ही पूर्ण व्यवस्थित दिलेली आहेत का, काही कमी असेल तर तो कागदपत्र तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर अशा प्रकारे हयातीचं प्रमाणपत्रसुद्धा तुम्ही जर दिलेलं नसेल तरी तुम्हाला मागच्या वर्षीची गोष्ट म्हणजे मागच्या 2024मध्ये जर तुम्ही जून महिन्यापर्यंत हे हयातीचा दाखला जर दिलेला नसेल तरीसुद्धा तुमचे जे जुलै महिन्यापासून जे अनुदान आहे ते रखडू शकतात, ते तुम्हाला येऊ शकत नाही. आणि म्हणूनच तुम्ही हे सुद्धा चेक करायचं आहे की मागच्या वर्षी तुम्ही हयातीचा दाखला दिलेला होता की नाही, तर ते तुम्हाला कुठे जाऊन चेक करावं लागेल, आपल्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे, आधार कार्ड नंबर त्यांच्या पोर्टलवर देऊन तिथं चेक करून तुम्ही बघू शकता. तुमचं जे ऑनबोर्ड माहिती आहे ती तुम्ही चेक करू शकता आणि तिथं तुम्हाला समजणार आहे की नेमकं तुम्हाला काय तुमची त्रुटी त्या ठिकाणी झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण माहिती चेक करून घ्या आणि हयातीचा दाखला तुम्हाला असं समजू नका की आम्हाला न्यायचा नाही आहे, मागच्या वर्षी दिला म्हणून यावर्षी नाही द्यायचा, तर यावर्षीसुद्धा तुम्हाला तो दाखला तिथं जमा करणे बंधनकारक आहे. कारण की तशा प्रकारचा शासन निर्णय आलेला आहे आणि म्हणूनच तुमचं जे अनुदान आहे जुलै महिन्याचं अनुदान तुम्हाला जुलै महिन्यापासून अनुदान मिळणार नाही जोपर्यंत तुम्ही हा दाखला तिथं जमा करत नाही तोपर्यंत.
आता बघा, काही व्हिडिओजमध्ये आणि सोशल मीडियावर हे सुद्धा सांगण्यात येते की तुम्हाला हयातीचा दाखला द्यावं लागणार नाही, तुमचं जर DBT active आहे का ते चेक करा, त्याचबरोबर ऑन बोर्ड तुमची माहिती चेक केल्यानंतर हा हयातीचा दाखला तुम्हाला द्यावा लागणार नाही. आता हा हयातीचा दाखला द्यावा लागणार नाही असं म्हटल्यानं चालणार नाही, कारण की बघा, तुमची माहिती जरी अचूक त्या ठिकाणी असेल, तुमचं DBT active जरी असेल, परंतु तुम्हाला जो हयातीचा दाखला लागणार आहे हा जर तुम्ही दिला नाही तर तुमचं जे अनुदान आहे ते रखडलं जाणार आहे. बघा, आणि हे मी कुणासाठी सांगत आहे, ज्यांनी हयातीचा दाखला दिलेला आहे त्यांच्यासाठी नाही आहे, ज्यांनी दिला नाही आहे अजून, कारण की दरवर्षी हा हयातीचा दाखला द्यावाच लागतो आणि ज्यांनी ज्यांनी दिलेला नाही आहे त्यांनी हा हयातीचा दाखला आपल्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन देणे बंधनकारक आहे. ज्यांनी दिलेला आहे त्यांनी जाऊ नका आणि तिथं आपला दाखला द्यायची गरज नाही आहे. परंतु ज्यांनी ज्यांनी दिलेला नाही आहे या एप्रिल ते या जून महिन्याच्या या कालावधीमध्ये ज्यांनी दिलेला नाही आहे 2025चा, त्यांनी जरूर जा आणि तिथं हयातीचा दाखला त्यांना द्या. म्हणजे तुमचं जे अनुदान आहे ते वेळेवर, जुलै महिन्याचं आता अनुदान आलेलं आहे, तुम्हाला माहीत आहे, शासन निर्णय आलेला आहे आणि लवकरच हे अनुदान जे आहे तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहे. त्या अगोदर तुम्ही हा दाखला जो आहे 30 जूनपर्यंत हयातीचा दाखला तुम्ही तिथं नेऊन जमा करून द्या तहसील कार्यालयामध्ये. म्हणजे हे जे जुलै महिन्याचं मानधन आहे हे तुमच्या खात्यामध्ये सुरक्षितपणे येणार आहे. अन्यथा जुलै महिन्यापासून तुमचं जे मानधन आहे ते रखडलं जाणार आहे आणि उशीर झाल्याने तुम्हाला मग काही कारण दाखवावं लागणार आहे. जुलैपासून 1 जुलैपासून 30 जूनपर्यंत जर तुम्ही दाखला दिला नाही तर 1 जुलैपासून ते सप्टेंबरपर्यंत 30 सप्टेंबरपर्यंतसुद्धा हे दाखले घेतात, परंतु त्यामध्ये मग अपवाद आहेत, काही विशिष्ट कारण असल्याच्या नंतरच हे जे दाखले आहेत ते तिथं ॲक्सेप्ट करण्यात येणार आहेत. म्हणून तुम्ही आधीच त्वरित 3 दिवस तुमच्याकडे आहेत, त्वरित जा आणि दाखले ज्या तहसील कार्यालय आहे तिथं जमा करून द्या, म्हणजे तुमचं जे मानधन आहे तुम्हाला वेळेवर मिळणार आहे. आता एक प्रश्न आणखीन तुमच्या मनात असेल की सर, हयातीचा दाखल्याबरोबरच आपल्याला उत्पन्नाचा दाखलासुद्धा तिथं द्यावा लागणार आहे का? तर उत्पन्नाचा दाखला देण्याची गरज नाही आहे. उत्पन्नाचा दाखला तुम्ही सध्या काढूही नका, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला सध्या ते मागणारही नाही आहे. उत्पन्नाचा दाखला तुम्हाला आणखीन खूप टाईम आहे, सध्या तरी द्यावा लागत नाही आहे, कारण की उत्पन्नाचा दाखला दर 5 वर्षांनी एकदाच द्यावा लागतो आणि म्हणून तुम्हाला जो उत्पन्नाचा दाखला आहे तो द्यायची गरज नाही आहे. फक्त आणि फक्त हयातीचं जे प्रमाणपत्र आहे तो दाखला जो आहे तोच तुम्ही नेऊन आपल्या तहसील कार्यालयामध्ये तिथं जमा करून द्यायचा आहे. जरी तुमचं DBT active असेल, जरी ऑनबोर्ड तुमची माहिती व्यवस्थित असेल, तरीही तुम्हाला हयातीचा दाखला देणे बंधनकारक आहे. परंतु हे कोणासाठी आहे, ज्यांनी दाखला या 1 एप्रिलपासून 30 जूनपर्यंत दिलेला नाही आहे. 2025च्या 1 एप्रिलपासून ते 30 जूनपर्यंत ज्यांनी हयातीचा दाखला दिलेला नाही आहे त्यांच्यासाठी सांगत आहे. तर तुम्ही जा आणि आपला हयातीचा दाखला तिथं सबमिट करून द्या, म्हणजे तुमचं या आता येणारे पुढील अनुदान आहे ते वेळेवर तुम्हाला मिळणार आहे, अन्यथा तुमचं अनुदान रखडलं जाणार आहे, तुम्हाला मिळणार नाही, हे गोष्ट लक्षात घ्या. आता हे मी स्वतःहून सांगत नाही आहे, याचा शासन निर्णय आहे, शासन निर्णयावरून मी तुम्हाला गोष्ट हे बातमी सांगत आहे. जर तुम्हाला विश्वास बसत नसेल तर मला कमेंट्स करा आणि मी त्या कमेंट्सवरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये याबद्दलचा शासन निर्णय दाखवून देणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.